मित्रांनो, ती मागची व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, ते व्हिडिओ फक्त आपल्याला पाच चिंबोऱ्या भेटल्या. तर आज पुन्हा एकदा आलो ना आपण चिंबोऱ्या पकडायला. सोबत बघू शकता पप्पा आहे आणि आम्ही फग पण टाकून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आज ते व्हिडिओ चिंबोऱ्या नाही भेटल्या, पण हे व्हिडिओ नाही ना नक्की चिंबोऱ्या भेटतील, ही गॅरंटी आपली. तर व्हिडिओ नो स्किप करता व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आता आम्ही दहा पंधरा मिनिटं थांबतो, त्याच्यानंतर जातो फगुटवाला आणि जेवढ्या भेटी नाही चिंबोऱ्या त्या नक्की दाखवीन तुम्हाला. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. चला आता करूया फग पालवाला सुरुवात. आल्या बाबा बाबा, दोन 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 दोन, एक कुर्ली आणि एक मदमची. अरे वा वा, एक नंबर बाबा, एक नंबर. खतरनाक चिंबोर आली, खतरनाक. दोन आले एक सोबत. जोड पण होता तो, एक बारीक होती पण सोबत आले ते कुर्लीचे. भूक लागलेली वाटते जास्त नाही आपा, बेकारच भूक लागली. बघा बाप्पानी कोल्यांची टोपी घातली. आई एक वीरा माऊली आली, कुर्ली आली, कुर्ली पाल आली आतमध्ये. पप्पा मोठे बघायला कुर्ली, मोठे बघायला कुर्ली. अशाच कुर्ले येत राहिलं तर आपली होडी आहे ती सगळी भरेल चिंबोऱ्या, मग काम पच्चीस. बघा पप्पा आमचा आहे ना दहा बारा वर्ष अगोदर आहे ना, ये बाई या दोन्ही साठे पॅक करून आणायच्या, या असे दोन तीन टाईला आरामात भरायचं. आताच काय झालं काय माहित, चिंबूरला आली, मला आली लगेच आली. मोठा बघाय नाही त्याच्यामुळे बघू शकता ते साईडला ते काका आहेत पनवेलचे, त्याही पण फक टाकलं ना. आणि आमचं गावाला रोहित पाटील त्यांनी तिकडे टाकलं तसं तसं, आणि आम्ही या साईडला टाकलं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Chimbori आज भेटीन म्हणजे भेटीन. लाल लाल डांगे आलं तर नशीब आपल्यालाच. काही नाही आली मा. हे बघा आपली लोकेशन भयानक लोकेशन आहे. काल जरा पाणी जास्त थंड होता त्याच्यामुळे काही Chimbori आली नाही ना आपा. आज भेटतीन, तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहा. आली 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 पप्पा आली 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 बाई बघ, बिना शिंगरवाली आली. शिंगर थोडा बारा वाटते कारण आपल्या तीन चिंबोरे आल्या, सहा सात फगुटवलं, तीन चिंबोरे आल्या. बघूया आणखी येतील आपल्याला. आज तुम्हाला नक्कीच चिंबोऱ्या बघायला भेटतील, या आपली गॅरंटी आहे. बघा मस्त आपली वाल्ला वडे, वाल्ला वडे गेला बघ.
आला पा, आला, आले आले. काही नाही. नांग्या किती, कमसे कम तिच्या दोन नांग्या गायब झाल्या. <laughs> भांडणं करून आले काय, कोणतरी मारली वाटतं तिला. शिंगर बिंगर हात बी शाप मोरलं तिचं. कावल्या काव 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 पालाला कावला. आली आली बाबा गेले. शपथ मोठी होती बाबा. हा पलाली पलाली Chimbori मोठी पलाली. आली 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 एक शिंगरवाली आली, एक शिंगरवाली. ही बघा ही बघा मीडियम. पप्पा डांगेला आला काय आपलं येतीन का नाही आज? का डांग्याला डांग्या, डांग्याला डांग्या. व्हिडिओ काय चालू नव्हते केले. पप्पा बोलता आला, बोलतो पटकन चालू केले पटकन. आला बाबा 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 लाल लाल इकडे बाबा, थांब टाकू नको इकडे बघ. बघा डांग्या, तुम्हाला बोलू ना लाल लाल डांग्या. यो बघा यो बघा काम पच्चीस. आता धरतो त्याला एक हाताने, लावल माझ्या हाताची. तुम्हाला बोलू ना लाल लाल. ही बघा आली मीडियम, मीडियम आली. व्हिडिओ चालू नव्हती केली, चिंबोऱ्याला धाव व्हिडिओ चालू केली. हे बघा असं जिटा बिटा लागतं नाही, असं वाकायला लागतं खाली. आला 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 डांग्या डांग्या डांग्या. हा, हा, कुर्ली डांग्या मीडियम. यो जारा डांग्या. बाबा आता कसं वाटतंय चिंबोऱ्याला तर? एक नंबर का बा? याला येईल बघा, नेल तर हारलो मी. बोलू ना येईल. हे बघा कुर्ली कुर्ली, आज एक नंबर Chimbori आली. हे बघा डांग्या, एक शिंगरवाला डांग्या. लाल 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 दुसरा डांग्या दुसरा. अरे वा वा वा, काम पच्चीस आज. खतरनाक खतरनाक. आला वाटतं गेल्या वर्षांची आठवण आली वाटतं डांग्यानं. बघून आता लय बारकं बघायला लय म्हणजे लय. याला येईल बघा, आला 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 एक शिंगरावाला मीडियम. याला नाही आलं तर हारलो. आले बाबा आला डांग्या. गेली वाटत. आलती का
आली आली.
बाबा? आली. काय पापा फसवतो तू, दोन वेळा फसवलं बापाने. तिथं आलती पण ती काय गेली. कुर्ली हुशार, सगळ्यां हुशार. खरपी Chimbori, खरपी खरपी कुर्ली. आला आणि बघा बाबा डांग्या आला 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 मीडियम साईजच्या वाटला डांग्याला बघ. याला असं जवळ दे बाबा. याला येईल बघा शंभर टक्के आले. बोलू ना शंभर टक्के येईल. मनीष पाटील की शंभर टक्के बोलतोय. पालाली पण हे बघा आपल्या दोन पाल्या बघा लगेच असं घ्यायचं. ही आपली फली याच्या दाराची आहे. या बघा दोन इथं बांधाची ना टाकायची पिशवी लगेच काम पच्चीस. पाऊस आला बघा. याला येईल का पा? आली आली. तीन पगान तीन चिंबोऱ्या, तीन पगान तीन. हॅट्रिक मारलेली आहे पप्पाने बाउंड्र्यांची. बाउंड्र्यांची नाही, दोन रनची, दोन रन. ही बघा कुर्ली, कुर्ली भरलेली कुर्ली, भरलेली कुर्ली, लाल इटाची, लाल इटाची पालाली आतमध्ये. याला डांगेल शंभर टक्के डांगेल याला. तिथं कुर्ली आली तर इथं डांगेल आले. तुम्हाला काय बोलले डांगेल डांगेल. तर मित्रांनो व्हिडिओ मध्ये जास्त काही दाखवायला भेटला नाही, कारण भरपूर असे गाच कटिंग केलतो आम्ही ना. बघू शकता आम्ही फग बी उचलून ज्या कोंबडीच्या डोकच्या बांधलेल्या ना आपण चिंबोऱ्यांसाठी ते आपण सोडल्या बघा. आणि एक पाटा तिकडे ठेवला पप्पाने. तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोऱ्या आलत्या. दोन गरवणीच्या बांधल्या नव्हत्या. मला दाखवतो बघा चिंबोऱ्या आता. मंडळी बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला समजत असतील काही चिंबोर आहेत आपल्या इकडं. कसे आले बघा टमटमीत. बाबा बाबा हे बघा, हे बघा, हे बघा डांगे बघा. ओय जावशी हे बघा डायरेक्ट बाहेर निघल्या. इकडं बघा आता इथं बघा, हे बघा काय चिंबोर आले ते बघा, कुर्ली बघा पाऊस. आता पटपट पटपट बांधून घेतो आणि पप्पा आपली होडी वडत वडत नेईल आपल्याला ब्रिजच्या खाली जिथं होडी लावतात तिथं. तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोर भेटल्या ना आपा.
हो.
चला बांधून घेतो आता पटपट. तर मित्रांनो आपल्याला आता पप्पानी जिथं होडी लावतात ना तिथं वाला वाल्याशी होडी वडत वडत आणलेला आहे. आता तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्या. चला जाऊया. तर मंडळी बघा आजच्या चिंबोऱ्या कसा केलाय काम पच्चीस. ते दिवस नव्हते भेटल्या, कमी भेटले, पाचच भेटले. आज त्या चिंबोऱ्या पण उचलून केल्या बघा. हे बघ लाल लाल डांगे, अरे वा वा एक नंबर, बेकारच खतरनाक नाही. हे बघ कसं डांगे डांगे, एक नंबर एक नंबर काम पच्चीस. मित्रांनो कशा आहेत चिंबोऱ्या? आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनल आपले नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहा. पण तोपर्यंत बाय बाय.